बातमीपत्राचे प्रायोजक आहेत RK बाजार. ॲप किंवा व्हॉट्सअपवरून ऑर्डर करा, किराणा वस्तू घरपोच मिळवा. Shop smart, save smart.
खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या निधीतून निर्माण होणाऱ्या चिंचपाडा कमानीपुढील गटार बांधकाम सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याची महेश गायकवाड यांच्याकडून पाहणी. कल्याण पूर्वमधील चिंचपाडा कमानीपुढून गावाकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याची पाणी तुंबण्यामुळे अत्यंत दयनीय अवस्था झाली होती. ग्रामस्थांच्या मागणीनुसार शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी पाठपुरावा करून या रस्त्याची दुरुस्ती सिमेंट कॉन्क्रीट करण्याचे काम डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या निधीतून सुरू असून तेथील उद्भवणाऱ्या समस्या आज चिंचपाडा गावदेवी ग्रामस्थ आगरी चॅरिटेबल संस्था संस्थापक एकनाथ म्हात्रे, अध्यक्ष सुरेश म्हात्रे यांच्यासह स्थानिक ग्रामस्थ आणि 9 I ward सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांच्या उपस्थितीत जाणून घेण्यात आल्या आणि त्या सोडवण्याचे ठेकेदाराला निर्देश देण्यात आले. त्याचसोबतच चिंचपाडा रोड अंतर्गत रस्ते खड्डेमय झाले आहेत. वाढती लोकसंख्या आणि सुविधांचा अभाव अशा दुर्लक्षित भागात सातत्याने मोठमोठ्या नागरी समस्या जाणवत आहेत. या ठिकाणी नागरिकांच्या मागणीनुसार महेश गायकवाड यांनी तत्काळ पाहणी करून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली या रस्त्याचे देखील दुरुस्ती करण्याच्या सूचना 9 I प्रभाग अधिकाऱ्यांना दिल्याचे महेश गायकवाड यांनी सांगितले.
चिंचपाडा रस्त्याच्या संदर्भात मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून 8 करोड 40 लाख कॉन्क्रिटीकरण रस्त्याची निधी मंजूर झालेली आहे आणि त्याचं रस्त्याचं काम चालू आहे. त्या ठिकाणी गावकऱ्यांच्या माध्यमातून काही सूचना मिळाल्या आज की रस्त्याची लेवल आहे, रस्त्याची लेवल थोडी कमी आहे. त्याचप्रमाणे गटारीची रुंदी काही ठिकाणी रुंद आहे, कुठे अरुंद आहे, त्यामुळे त्या ठिकाणी रितसर व्हायला हवी. या संदर्भात त्याचप्रमाणे या चिंचपाडा अंतर्गत जे रस्ते आहेत त्यांचीसुद्धा अतिशय अतिशय खराब आणि खड्डेमय आणि दयनीय अवस्था आहे, त्याचीसुद्धा डागडुजी करण्यात यावी. यासाठी आम्ही पूर्ण या चिंचपाडा विभागामध्ये आम्ही आता मॅडमच्या निदर्शनात आणून दिलं, मॅडमने आश्वासन दिले. त्याचप्रमाणे रस्त्यासंदर्भात जे अधिकारी आहेत त्यांच्याशी सुद्धा फोनवरती चर्चा आली, त्यांनी आम्हाला तात्काळ ती रस्ते दुरुस्ती करण्याची आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेली.
त्याचसोबतच रस्त्यावर उतरून समस्यांचे निवारण केल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले.
चिंचपाडा गाव कमिटीचा अध्यक्ष. आज आपण पाहत आहोत की इथे कमानीपासून तर चर्चपर्यंत एक काँक्रीट करण्याचा रस्ता होत आहे. सन्माननीय श्रीकांत खासदार साहेब, श्रीकांत शिंदे साहेब यांच्या फंडातून हा रोड होत आहे आणि त्याच रोडची पाहणी करण्यासाठी सन्माननीय महेश शेठ गायकवाड साहेब आपल्या या रस्त्याची पाहणी करण्यासाठी आलेले आहेत. तो रस्ता रुंदीकरण होण्यासाठी, कारण हा महत्त्वाचा रस्ता आहे, फार गावासाठी एक महत्त्वाचा रस्ता आहे आणि रुंदीकरण जर आज जर झाला नाही तर कधीच होणार नाही. म्हणून या संदर्भात आम्ही महेश शेठ गायकवाड यांच्याशी संपर्क साधला, त्यांच्याशी बोललो. त्याच्यानंतर त्यांनी आपल्या मॅडम ज्या आहेत, वॉर्ड अधिकारी मॅडम आहेत, मुंबईकर मॅडम यांनाही संपर्क केला. आज दोघांनी इथे येऊन जो सहकार्य केलेला आहे त्या सहकार्याच्या माध्यमातून आज ठेकेदार यांना चांगल्या सूचना केलेल्या आहेत की जेणेकरून हा चांगल्यात चांगला रुंदीकरण होईल आणि गावाचं भविष्य चांगलं भलं होणार आहे. तर त्याबद्दल मी महेश शेठ गायकवाड आणि मुंबईकर मॅडम यांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, कल्याण.